सातवा वेतन आयोगातील फरकाचा चौथा आणि पाचवा हप्ता मिळावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी अशा विविध मागण्यांसाठी महानगरपालिका कर्मचारी कृती समितीनं आज कामबंद आंदोलन पुकारलं. या आंदोलनात इचलकरंजी महापालिकेतील सर्व अधिकारी कर्मचारी सहभागी झाल्यानं महापालिकेतील सर्वच विभागात आज शुकशुकाट होता. दरम्यान मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कृती समितीनं केलाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची मात्र गैरसोय होतीये.
सातवा वेतन आयोगातील फरकाचा चौथा आणि पाचवा हप्ता मिळावा, लाड कमिटीच्या शिफारशीनुसार नेमणुका व्हाव्यात अशा विविध मागण्या महापालिका कर्मचाऱ्यांच्या आहेत. त्यासाठी समितीनं वेळोवेळी इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची भेट घेऊन चर्चा केली. प्रत्येक वेळी सकारात्मक चर्चा व्हायची, पण अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे महापालिका कर्मचारी कृती समितीनं बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज सकाळी सर्व अधिकारी कर्मचारी इचलकरंजी महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारात जमले. सर्वांनीच काम बंद ठेवल्यानं महापालिकेतील सर्व विभागात शुकशुकाट दिसत होता. मागण्या मान्य होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र वैतागलेत. आधीच महापालिकेशी संबंधित अनेक समस्या सुटत नाहीत, आता तर काम बंद आंदोलन सुरू झाल्यानं महापालिकेचा सगळाच गाडा ठप्प झालाय.